sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुक्यातील एका महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून गुरुवारी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कणकवली उपविभागीय मायनिंग व्यावसायिक तसेच जमिनींचे व्यवहार करणाऱ्या एजंट यांच्यासोबत त्यांच्या कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीत वीस, पंचवीस, तीस, पन्नास पासून एक लाखापर्यंत हप्ता वसुली करण्यात आली, असा गंभीर आरोप करत याबाबतची तक्रार युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिलेली आहे. पाटील साहेबांची या ठिकाणी आम्ही भेट घेतलेली आहे आणि आम्ही असा विषय एक सांगितलेला आहे त्यांना की आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. कणकवली तालुक्यातील एक वरिष्ठ महसूल अधिकारी यांची आणि सिलिका व्यावसायिक कणकवली यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये अ, त्यांचं ज्या काही बैठकीमध्ये अ, त्यांनी जी म्हणणं मांडलं त्यांच्यासमोर, त्याच्यामध्ये असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे, आमचं ऐकवण्यात आलेलं आहे की हप्ता वसुलीचं म्हणजे रॅकेट एक तयार होतं आहे की काय अ, या sindhudurg जिल्ह्यामध्ये, अशी आमची एक अ, कुणकुण आहे. आणि त्यामुळे आम्ही तेच निवेदन घेऊन, तीच तक्रार घेऊन या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे. पाटील साहेबांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे की अशा प्रकारची एक बैठक वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याची कणकवली येते आणि कणकवलीच्या व- अवैध जे वाळू व्यावसायिक आहेत, त्या माफिया आहेत, त्यांच्यामार्फत एक अ, एक बैठक घ्या- करण्यात आली आणि त्यामागे एक हप्ता वसुलीचं रॅकेट एक तयार करण्यात आलं. आणि ही रक्कम अ, अशा पण अनुषंगाने गोळा केली की पालकमंत्र्यांच्या आम्हाला सूचना आहेत, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचना आहेत, अशा अनुषंगाने गोळा करण्यात आली. आणि ती रक्कम कशासाठी गोळा करण्यात आली, कुठे गोळा करण्यात आली, याची सखोल चौकशी पाल जिल्हाधिकारी म्हणून पाटील साहेबांनी करावी असे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे अ, जी अ, सिलिका वाळू व्यावसायिक आहेत ते कासार्डामध्ये स्थित आहेत आणि त्या ठिकाणी ते वाळू व्यवसायाचा धंदा करतात. खरं म्हणजे दोनच कंपन्यांना असे अधिकार आहेत की तिथे सिलिका काढली जाते, पण अतिरिक्त जागेमध्ये सुद्धा सिलिका काढून अवैधरित्या वाळू व्यवसाय केला जातो आणि त्याला हा राजाश्रय आहे का, हा अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे का त्यांच्यावरती, आणि त्या अवैध धंद्याला हा राजाश्रय दिला आहे का या जिल्ह्यामध्ये, हे खरं म्हणजे हे वेगळं एक अ, नाटक त्या ठिकाणी सुरू झालं आहे का या जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्यांमार्फत, ही खुणखुण आम्हाला आहे. त्यामुळे ह्याची चौकशी व्हावी, ह्याच्यावरती सखोल चौकशी होऊन ह्या अधिकाऱ्यांवरती असेल, या वाळू व्यावसायिकांवरती असेल, जर ह्यांनी अवैधरित्या वाळू काढलेली असेल त्यांना दंड मारून या ठिकाणी त्यांची वसुली करण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे हे जर झालं नाही तर आम्ही परत एकदा जाब विचारल्याशिवाय या अधिकाऱ्यांना राहणार.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता. देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.